नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग मॅथमॅटिक पार्ट टू वरती चर्चा करतोय आणि मॅथमॅटिक पार्ट टू मधलं शेवटचा चॅप्टर मेन्सुरेशन यावर आपण चर्चा करतोय आणि मेन्सुरेशन मधलं प्रॅक्टिस सेट नंबर आपण सेवन पॉईंट वन बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण practice set seven point one मधला क्वेश्चन नंबर फर्स्ट पासून सेवन पर्यंतचे क्वेश्चन घेतलेत आणि आज आपण eight, nine, ten, eleven, twelve आणि थर्टीन हे जे काही पुढचे क्वेश्चन्स आहेत तर ते आज आपण घेणार आहोत. ओके, तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि या अगोदरची व्हिडिओ नसेल बघितली तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या आधीच्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर करतो. तर जाऊयात पुढे. बघा या ठिकाणी हा जो क्वेश्चन आहे एट नंबरचा खूप इम्पॉर्टंट आहे, एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला होता. यात काय दिलंय, in figure seven point eleven ही एक फिगर आहे, ही डायग्राम आपल्याला दिसते. Made from a toy made from a hemisphere, cylinder cylinder and cone. बघा इथं हा एक हेमिस्फिअर आहे, हा सिलेंडर आहे आणि हा कोन आहे. या तिघांपासून मिळून हे एक टॉय, हे एक खेळणं तयार झालंय. आणि आपल्याला काय सांगितलंय की या जो खेळणं आहे याचा टोटल सरफेस एरिया जो आहे तो या खेळण्याचा आपल्याला काढायचा आहे. आता टोटल सरफेस एरिया बघा, टोटल सरफेस एरिया म्हणजे काय, आता समजा या ठिकाणी टोटल सरफेस एरिया काढायचा असेल तर माझ्याकडे तीन डायग्राम आहे. एक आहे हेमिस्फिअर. आता याच्यामध्ये हेमिस्फिअरचा हा जो पार्ट आहे आपण जर बघितला तर याचा कर्व सरफेस एरिया काढावा लागणार आहे, कारण हेमिस्फिअरचा जो आतला भाग आहे, समजा असा जर हेमिस्फिअर असेल तर आतला भाग खेळण्याच्या या सरफेसमध्ये येणार नाही, आतला भाग बरोबर, आतला भाग नाही येणार, तर हा बाहेरचाच येणार आहे. म्हणजे याचा तुम्हाला कर्व सरफेस एरिया काढायचा आणि याच्या कर्व सरफेस एरियाचा फॉर्म्युला असतो टू पाय आर. ठीक आहे, त्याच्यानंतर हा जो एक सिलेंडर या ठिकाणी आहे तुमच्याकडं, या सिलेंडरचा सुद्धा तुम्हाला कर्व सरफेस एरिया तुम्हाला काढावा लागणार आहे, ज्याचा कर्व सरफेस एरियाचा फॉर्म्युला टू पाय आर आणि एच. आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे ही जी या ठिकाणी एक कोन दिसतोय, या कोनचा सुद्धा कर्व सरफेस एरियाच काढायचा आहे आणि त्याचा फॉर्म्युला आहे पाय आर आणि एल. हा कोनच्या कर्व सरफेस एरिया काढायचा फॉर्म्युला आहे. तर या सगळ्यांचे कर्व सरफेस एरिया आपण या ठिकाणी काढू. ओके, तर पहिली गोष्ट आपण या ठिकाणी घेऊयात. पहिला मुद्दा आपण काय घेऊ या ठिकाणी बघा, याचं उत्तर काढत असताना सगळ्यात पहिला जो इम्पॉर्टंट पॉइंट आहे तो म्हणजे काय, curve surface area of curve surface surface area of cone. Okay, area of cone, area curve surface area of cone. ठीक आहे, को, कोन नाही, हेमिस्फिअरचा काढू पहिला. चला हेमिस्फिअर, आणि त्याचा कर्व सरफेस एरिया म्हणजे सी वन आपण या ठिकाणी घेऊयात. ठीक आहे, सी वन. आता याच्यासाठी रेडियस किती दिले बाबा, याची जी रेडियस आहे इथं काय दिले का बघा, इथं रेडियस थ्री सेंटीमीटर आहे, म्हणजे ही रेडियस कोनची जी थ्री सेंटीमीटर रेडियस आहे तीच तुमच्या या हेमिस्फिअरची रेडियस असणार आहे आणि तीच रेडियस तुमचा हा जो सिलेंडर आहे त्याची असणार आहे. म्हणजे आर is equal to माझ्याकडे आहे बाबा थ्री सेंटीमीटर. ठीक आहे, आणि याच्यावरून मला काय करायचं आहे, आर थ्री सेंटीमीटर आहे तर मला सी वन या ठिकाणी कर्व सरफेस एरिया फॉर्म्युला आहे टू पाय आणि R. Okay, two pi R square, I think two pi R square हा काय झाला हेमिस्फिअरचा कर्व सरफेस एरिया. मग आता याच्यामध्ये व्हॅल्यू टाकू, टू इंटू पायची व्हॅल्यू जी आहे मला तर वाटतं या ठिकाणी पायच ठेवू आपण, आणि आर स्क्वेअर, आरची व्हॅल्यू थ्री आहे, थ्रीचा स्क्वेअर म्हणजे थ्री इंटू थ्री म्हणजे काय झालं टू टू थ्रीचा सिक्स, सिक्स थ्रीचा एटीन, म्हणजे एटीन पाय सेंटीमीटरचा स्क्वेअर किंवा स्क्वेअर सेंटीमीटर हा झाला तुमचा सी वन म्हणजे curve surface area of hemisphere. चला बाबा हेमिस्फिअरचा कर्व सरफेस एरिया झाला. आता हेमिस्फिअर नंतर आपल्याकडे दुसरा कुठला कर्व सरफेस एरिया काढायचा आहे, दुसरा म्हणजे आपल्याला सिलेंडरचा कर्व सरफेस एरिया काढायचा. ठीक आहे, मग इथं आपण लिहू curve surface area, surface area, surface area of cylinder. ठीक आहे, ओके, सिलेंडर त्याला आपण म्हणू सी टू म्हणू. ठीक आहे, कर्व सरफेस एरिया. मग याच्यामध्ये सिलेंडरसाठी रेडियस किती बाबा, थ्री सेंटीमीटर, सेम आहे, सिलेंडरसाठी रेडियस थ्री सेंटीमीटर आणि हाईट जी आहे बघा ही जी लेंथ आहे ही फोर्टी सेंटीमीटर दिली, मराठीत दिसते पण ते इंग्लिशमध्ये असं समजून घ्या, ही फोर्टी सेंटीमीटर आपल्याकडे लेंथ आहे, म्हणजे ही काय झाली हाईट झाली, हाईट तिला आपण हाईट म्हणू, एच म्हणू, फोर्टी सेंटीमीटर. ठीक आहे, आता याचा जो कर्व सरफेस एरिया काढायचा जो फॉर्म्युला आहे तो is equal to काय असणार आहे two pi R H, two pi R H curve surface एरियाचा formula, two into pi आपल्या जाग्यावर इंटू आर रेडियस आहे थ्री आणि इंटू एच किती आहे बाबा फोर्टी. ओके, मग आपल्याकडे किती आन्सर आला बाबा, फोर थ्री जा ट्वेल्व, वन ट्वेंटी टू जा two forty, two hundred and forty pi सेंटीमीटरचा square किंवा स्क्वेअर सेंटीमीटर आपण आहे असं या ठिकाणी म्हणू शकतो. झालं. आता त्याच्यानंतर पुढचा जो पॉइंट आहे आपल्याकडं curve surface area of cone, cone जे आहे त्या कोनचा आपल्याला कर्व सरफेस एरिया या ठिकाणी काढायचा. मग इथं तिसरा पॉईंट लिहू, curve surface area, curve surface area of cone, area of cone. Okay, तो जो आहे तो आपण या ठिकाणी सी थ्री या ठिकाणी समजून घेऊयात. पण तो कर्व सरफेस एरियाचा जो फॉर्म्युला आहे तो येतो पाय आर आणि एल. आता मला सांगा इथं पायची व्हॅल्यू ठीक आहे आहे पायची व्हॅल्यू पाय घेऊ, पण आर ची व्हॅल्यू थ्री आहे, पण एल दिलाय का नाही, इथं एच दिलाय, काय दिलाय इथं एच. इथं जर नीट बघितलं तर इथे तुम्हाला एच ची व्हॅल्यू दिलेली आहे, एच म्हणजे आर is equal to मला थ्री दिलाय आणि एच is equal to माझ्याकडं फोर दिलेला आहे, पण मला एल माहिती आहे का नाही माहिती. मग एल म्हणजे ही जी तुमची स्लॅन्ट हाईट आहे ती जर काढायची असेल तर तिचा फॉर्म्युला काय बाबा, एल Is equal to रूटमध्ये R square plus H square हा फॉर्म्युला आहे. रूटमध्ये आरचा स्क्वेअर, आर म्हणजे थ्रीचा स्क्वेअर, एच म्हणजे फोरचा स्क्वेअर, थ्रीचा स्क्वेअर नाईन, फोरचा square sixteen, nine plus sixteen twenty five. L is equal to रूटमध्ये twenty five म्हणजे L is equal to twenty फाईव्हचं square route five centimetre, म्हणजे एल is equal to मला फाईव्ह सेंटीमीटर आली. मग आता याचा कर्व सरफेस एरिया म्हणजे सी थ्री आपण म्हणू पाय आर आणि एल. पायची व्हॅल्यू पाय घ्या, आरची व्हॅल्यू थ्री आहे, बरोबर, आरची व्हॅल्यू थ्री आणि एलची व्हॅल्यू फाईव्ह, फाईव्ह थ्रीचा फिफ्टीन, म्हणजे या ठिकाणी किती आला फिफ्टीन पाय सेंटीमीटरचा स्क्वेअर, हा झाला सी थ्री. ओके, मग आता माझा मेन टार्गेट काय बाबा, टोटल सरफेस एरिया. आपल्याला काय विचारलंय की बाबा हा जो या ठिकाणी आपल्याकडे हे जे खेळणं आहे या खेळण्याचा, ह्या टॉयचा बघा the total surface area of the toy, मग इथं लिहायचं total surface area, total surface area of toy. ठीक आहे, तो टोटल सरफेस एरिया काढायचा फॉर्म्युला आपण C one plus C two plus C three असं या ठिकाणी घेऊया. C one plus C two plus C three. C one किती बाबा, सी वन म्हणजे curve surface area of hemisphere, तो एटीन पाय आहे, eighteen pi plus C two काय आहे बाबा, curve surface area of cylinder, तो आपल्याला दिलाय टू फोर्टी पाय, मी त्याला याचा टू फोर्टी पाय दिलाय. आणि त्याच्यानंतर प्लस आपल्याला सी थ्री म्हणजे curve surface area of cone जो दिलेला आहे फिफ्टीन पाय, मग या ठिकाणी आपण लिहू फिफ्टीन पाय. माझा या सगळ्यांची सम किती बाबा, एट प्लस फाईव्ह थर्टीन, थर्टीनचे आपल्या बघा इथं आपण वाटलंच तर करू टू फोर्टी, एटीन आणि fifty, eight plus five thirteen, इथे आला एक, four five six seven, two hundred and seventy three, आपल्याकडं आलं two hundred and seventy three pi square centimetre किंवा सेंटीमीटरचा स्क्वेअर, हे आपल्याला उत्तर असं सांगता येईल. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न जो आहे याचं उत्तर काढू शकतो. याचा स्क्रीनशॉट वगैरे हवा असेल तुम्हाला तर तुम्ही घेऊ शकता. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढचा जो प्रश्न आहे क्वेश्चन नंबर आपल्याकडे नाईन जो आहे तो आपण बघू. नाईन नंबरचा क्वेश्चन काय दिलाय, इथे काय दिलाय बघा, इन the figure, ही एक फिगर आहे, सिलेंड्रिकल रॅपर, रॅपर आहे असं, आणि of flat tablet is show the radius of a tablet is seven M M. बघा म्हणजे इथे जी काही आपल्याला डायग्राम दिलेली आहे, ही डायग्राम जर का आपण नीट बघितली, या डायग्रामचा जर नीट आपण अभ्यास केला तर बघा एक गोष्ट लक्षात येईल तुमच्याकडं. अशा प्रकारे एक रॅपर आहे बघा, तुमच्याकडे तुमच्याकडे कधी कधी त्या गोळ्या असतात बघा गोल अशा अशा प्रकारच्या, तर त्या गोल गो-, गोळ्यांचा एक रॅपर आहे, बरोबर. अशा प्रकारे हा जो कव्हर आहे समजा, याच्यामध्ये या गोळ्या ज्या आहेत बसवल्या त्या अशा प्रकारे बसवल्या असतील, बरोबर ना. अशी एक गोळी, बरोबर, ही एक गोळी झाली, त्याच्यानंतर त्याला जोडून तुमच्याकडे ही अशा प्रकारची दुसरी एक गोळी असेल, बरोबर. अशा प्रकारे या सगळ्या गोळ्या ज्या आहेत एकावर एका एकावर एक अशा ठेवल्या असतील, एक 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 गोळी त्याच्यावर एक, त्याच्यावर एक, त्याच्यावर, किंवा आडव्या अशा गोळ्या ठेवलेल्या असतील. ओके, आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे या ठिकाणी जर विचार केला, इथं मिलीमीटर पकडा, एम एम मराठीत झालंय ते इंग्लिशमध्ये बघा, इथं पण सेंटीमीटर सी सी एम पकडा. आता इथं काय दिलंय की the radius of a tablet, टॅबलेटची radius जी आहे ती सेवन मिलीमीटर आहे.
जी टॅबलेट आहे तिची रेडियस सेवन मिलीमीटर आहे अँड it's thickness, त्या टॅबलेटची जी थिकनेस आहे ती फाईव्ह एम एम आहे. टॅबलेटची थिकनेस आपल्याला दिलेली आहे फाईव्ह एम एम आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काय सांगितलं की how may how many such tablets are, म्हणजे याच्या आतमध्ये किती टॅबलेट्स असू शकतात ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. एकदा आपण या ठिकाणी पुस्तकात चेक करूयात, प्रश्न बरोबर आहे का, का अर्धवट राहिला, मला जरा एकदा चेक करू द्या. तर सोपा आहे, जसं बघायला गेलं तर आपल्याला इथं व्हॉल्यूम काढ काढ काढणं गरजेचं आहे. एकदा आपण क्वेश्चन चेक करू. मला असं वाटतं की क्वेश्चन जो आहे तो अर्धा लिहिला गेलेला आहे असं मला वाटतंय, पण एकदा ब-, बघायला काही हरकत नाही. ओके, हां बघा या ठिकाणी are wrapped in the wrapper असं पाहिजे, बरोबर ना, are wrapped in the wrapper. तर या रॅपरमध्ये किती अशा प्रकारच्या गोळ्या बसतील, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं की व्हॉल्यूम ऑफ रॅपर, ते जे रॅपर आहे या रॅपरचं व्हॉल्यूम काढायचं आणि एका गोळीचं व्हॉल्यूम काढायचं, आणि त्या एका गोळीच्या व्हॉल्यूमने रॅपरच्या व्हॉल्यूमला जर तुम्ही डिवाइड केलं की तुम्हाला किती त्याच्यामध्ये त्या गोळ्या किंवा टॅबलेट्स बसतील ते आपल्याला मिळेल. ठीक आहे, तर आता या ठिकाणी आपण करू पहिला मुद्दा काय करू, volume of wrapper, volume of wrapper, volume of wrapper आपण या ठिकाणी काढू. या रॅपरचं व्हॉल्यूम जे आहे त्याला आपण व्ही वन म्हणूयात, या रॅपरचं व्हॉल्यूम जे आहे त्याला आपण व्ही वन म्हणू. आता याच्यामध्ये काय काय दिलंय, पहिली गोष्ट मला हे जे रॅपर आहे या रॅपरची ह्या ठिकाणी हा डायमीटर दिलाय फोर्टीन एम एम, काय हा डायमीटर आहे, इथं डी is equal to तुमच्याकडं फोर्टीन एम एम, बरोबर, म्हणजे रेडियस आर जी आहे, रेडियस is equal to तुमच्याकडे किती आली फोर्टीन एम एम, म्हणजे रेडियस झाली तुमची सेवन एम एम. याचाच अर्थ रेडियस सेवन एम एम म्हणजे झिरो पॉईंट सेवन सेंटीमीटर. आपल्याला एम एमचं सेंटीमीटरमध्ये आणता आलं पाहिजे. Radius four seven M M म्हणजे काय झाले बाबा झिरो पॉईंट सेवन सेंटीमीटर. ठीक आहे, आणि याची जी ही हाईट दिली बघा या ठिकाणी ही हाईट आहे, असं उभं केलं तर ती हाईट होईल जी टेन सेंटीमीटर दिलेली आहे. समजा H is equal to ten centimetre दिले. ठीक आहे, ही एक गोष्ट आहे. तर आता आपण याचं व्हॉल्यूम म्हणजे व्ही वन काढू. आता याच्या व्हॉल्यूमचा फॉर्म्युला काय असतो, पाय आर स्क्वेअर एच. लक्षात घ्या, पाय आर स्क्वेअर एच, सिलेंडरचं जे व्हॉल्यूम आहे त्याचा फॉर्म्युला असतो पाय आर स्क्वेअर एच. पायची जी व्हॅल्यू होती आपण सध्या पायच ठेवू. आरचा स्क्वेअर, आर किती झिरो पॉईंट सेवन, म्हणजे zero point seven into zero point seven आणि इंटू एच किती आहे बाबा टेन आहे. ठीक आहे, मग आपण काय करू या ठिकाणी V one is equal to आपल्याकडे समजा समजा याला आपण एवढंच ठेवलं, सेंटीमीटरचा क्यूब एवढंच ठेवू आपण, म्हणजे नंतर कॅल्क्युलेशनला आपल्याला बरं पडेल. ओके, व्हॉल्यूम ऑफ रॅपर, जे काही रॅपर आहे त्या रॅपरच्या रॅपरचं व्हॉल्यूम अशा प्रकारे आपण काढू शकतो पाय आर स्क्वेअर एचचा फॉर्म्युला ए करून, बरोबर. आता आपण काय करू, व्हॉल्यूम ऑफ, बघा दुसरा महत्वाचा point, volume of volume of tablet tablet volume of one tablet, त्या एका टॅबलेटचं व्हॉल्यूम त्याला आपण म्हणू व्ही टू. आता हे व्हॉल्यूम काढण्याच्या अगोदर रेडियस, टॅबलेटची जी रेडियस आहे ती दिली सेवन मिलीमीटर, बरोबर नाही? तर सांगितलंय की रेडियस जी आहे ती सेवन मिलीमीटर आहे टॅबलेटची आणि त्या टॅबलेटची थिकनेस जी आहे ती फाईव्ह एम एम. आता रेडियस सेवन मिलीमीटर म्हणजे तुमच्याकडे या ठिकाणी R is equal to zero point seven centimetre, thickness म्हणजे H is equal to five millimetre दिलेली आहे, म्हणजे आपल्याकडं H is equal to zero point five centimetre. बघा तुमच्याकडे अशा प्रकारे समजा हे टॅबलेट असेल तर या टॅबलेटची थिकनेस म्हणजे ही हाईट छोटीशी थिकनेस ती दिली तुमच्याकडे फाईव्ह मिलीमीटर म्हणजेच झिरो पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर आणि रेडियस सेवन एम एम म्हणजे झिरो पॉईंट सेवन सेंटीमीटर. मग आता याचं मला व्हॉल्यूम या ठिकाणी काढायचं म्हणजे व्ही टू काढायचं आहे. व्हॉल्यूम म्हणजे याचं काय करणार, volume is equal to V two is equal to formula तोच असतो पाय आर स्क्वेअर एच. ठीक आहे, मग आता पायची व्हॅल्यू पाय लिहू, आरचा square R zero point seven आहे म्हणजे zero point seven into zero point seven आणि एच किती आहे बाबा झिरो पॉईंट फाईव्ह आहे सेंटीमीटरचा क्यूब. व्हॉल्यूम हे नेहमी सेंटीमीटरचा क्यूब जे आहे त्याच्यामध्ये येतं. आता नंबर ऑफ टॅबलेट, आता किती टॅबलेट याच्यामध्ये बसतील ते आपल्याला काढायचं. आपल्याला काय सांगितलं की how many such tablets are wrapped in wrapper. मग नंबर ऑफ टॅबलेट जे आहेत आपण त्या आपल्याला काढायचं. नंबर ऑफ टॅबलेट्स हे जर काढायचं असेल तर formula V one upon V two, म्हणजे रॅपरचं जे काही व्हॉल्यूम आहे, आपलं जे रॅपर आहे ह्या रॅपरच्या व्हॉल्यूममधून व्हॉल्यूमला आपल्याला एका टॅबलेटच्या व्हॉल्यूमने डिवाइड करायचं आहे. मग या ठिकाणी रॅपरचं व्हॉल्यूम जे आहे माझ्याकडे पाय is equal to बघा pi into zero point seven into zero point seven into ten, बघा zero point seven into zero point seven into ten divided by सेंटीमीटरचा cube divided by V two काय आहे बाबा pi into zero point seven into zero point seven into zero point five सेंटीमीटरचा cube. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय काय कट होईल बाबा, pi pi cut, zero point seven cut, zero point seven cut, त्याच्यानंतर centimetre cube centimetre cube cut झाले. मग माझ्याकडे काय राहिले बाबा ten upon zero point five, ten upon zero point five. आता झिरो पॉईंट फाईव्हने टेनला कसं डिवाइड करायचं, इथं खाली पॉईंट आहे तर तो पॉईंट घालू आपण. मग हा पॉईंट घालवण्यासाठी आपण वर आणि खाली टेनने मल्टिप्लाय करू. मग इथं टेन इंटू टेन जर केलं तर या ठिकाणी आपल्याकडे काय येईल बाबा टेन टेन जा हंड्रेड, हंड्रेड अपॉन आपला आला फाईव्ह. ठीक आहे, मग फाईव्ह टू जा टेन म्हणजे ट्वेंटी, म्हणजे याच्यामध्ये एकूण किती टॅबलेट्स बसतील तर ट्वेंटी टॅबलेट्स याच्यामध्ये बसतील. तर twenty tablets are wrapped in wrapper, म्हणजे याच्यामध्ये ट्वेंटी टॅबलेट्स बसतील. म्हणजे जास्त काय मोठा विषय नाहीये, फक्त विषय असा आहे की आपल्याला काय करायचं, जे काही रॅपर आहे त्याचं व्हॉल्यूम काढायचं आहे आणि या रॅपरच्या व्हॉल्यूमला एका टॅबलेटच्या व्हॉल्यूमने डिव्हाइड करायचं आहे. काय मोठं काम नाहीये, दोघांचं व्हॉल्यूम करायचं आहे, काढायचं आहे, एवढंच काम आहे. त्याच्यासाठी आपल्याला व्हॉल्यूम काढायचा जो फॉर्म्युला आहे तो आपल्याला नीट माहिती पाहिजे, ती गोष्ट लक्षात घ्या. पुढचा प्रश्न बघा आपल्याकडे आहे, तर याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण पुढच्या आपल्या प्रश्नाकडे जाऊयात. ठीक आहे, यस.